ब्रह्मपुरी वनविभाग अंतर्गत तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्रातील तळोधी नियतक्षेत्रात एका बिबट्याचा मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली. हृदयघाताने बिबट्याचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. झाडावर तीस फूट उंचीवर बिबट्याचा मृत्यू झाला आहे. तळोधी बाळापूरचे वन कर्मचारी हे सकाळी कॅमेरा ट्रॅप फोटो तपासायला गेले असता परिसरात दुर्गंधी आल्यामुळे त्यांनी परिसराची पाहणी केली असता तळोधी गांगलवाडी रस्त्याच्या लगतच महसूल विभागाचे गट क्रमांक चौसष्टमध्ये चाळीस ते पंचेचाळीस फूट उंचीच्या बेहड्याच्या झाडावर तीस फूट उंचीवर एका फांदीवर बिबट मृतावस्थेत असल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती तळोधी बाळापूरचे वन अधिकारी अरुण कन्नमवार यांना देण्यात आली. माहिती मिळताच घटनास्थळी जाऊन दोराच्या साहाय्याने झाडावर चढून बिबट्याचा मृतदेह खाली उतरविला. मृत बिबट्या साडेतीन ते चार वर्ष वयाचा मादा असल्याचे लक्षात आले. बिबट्याचा मृत्यू पाच ते सहा दिवसांपूर्वी झाला असावा असा अंदाज आहे. ज्या झाडावर हा बिबट मृत होता त्या झाडाखाली वाघाने ओरबडल्याच्या खुणा आहे. झाडावर थोड्या उंचावर पर्यंत वाघाच्याही पंजाचे नखांचे निशाण आढळून आले. त्यावरून वाघाने पाठलाग केल्यामुळे बिबट झाडावर घाईघाईने चढला व चढल्यानंतर हृदयघाताने त्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात आलाय.